त्याला एक जय गुरुदेव.
जय गुरुदेव सर.
काय म्हणता?
सर, खूप छान असा अनुभव या ठिकाणी येतो आहे.
काय
अगदी आज चौथा दिवस आहे. खूप छान म्हणजे वाटायला लागलं आहे. अंग अगदी हलकं हलकं वाटायला लागलं आहे. खूप मजा येते आहे सर. आता जे आम्ही लिक्विड टाईप जे आपण दिला त्याला त्याच्यामध्ये नेमके काय काय कंटेंट होते सांगाल प्लीज?
तुम्हाला दोन गोष्टी दिल्या. एक कष्याय दिला. कष्याय म्हणजे त्याच्यामध्ये गुळ असतो, तुळशीचे पानं असतात, त्याच्यामध्ये मिरे, आता उन्हाळा असल्यामुळे मिरे, लवंग, दालचिनी आपण जास्त टाकली नाही, पण त्याच्यामध्ये धने, बडीसोप, ओवा पावडर असते. 100 ग्रॅम धने, 100 ग्रॅम बडीसोप, 50 ग्रॅम ओवा, 50 ग्रॅम जिरे याची पावडर केलेली असते. ही पावडर एका व्यक्तीसाठी, एका दोन व्यक्तीसाठी एक चमचा टाकावी लागते. ती पावडर टाकलेली आहे आणि थोडं चवीपुरता गूळ टाकलेला आहे त्याच्यात. आणि मग लिंबूही तुम्ही टाकू शकतात, 5-6 थेंब लिंबाचे पण टाकू शकता त्याच्यात. आपण आज लिंबू टाकलेलं नाही, काल तुम्हाला दिलं होतं बघा लिंबाचं हे.
खूप छान.
आणि दुसरं जे आहे ती स्मुदी दिलेली आहे, जी हिरवी कलरची होती ती स्मुदी दिलेली आहे. त्या स्मुदीमध्ये पहिले तर चार पानं कंपल्सरी आपण सांगतो. विड्याचं पान, त्याच्यानंतर एक पारिजातकाचं पान, त्याच्यानंतर तुळशीचं पान, हे पानं आपण कंपल्सरी टाकतो त्याच्यात. आणि त्याच्यात नंतर मग आपण बेलाचे पानं टाकलेले आहे. त्याच्यात सिसम, उन्हाळा असल्यामुळं सिसम थंड असतं, सिसमचे पानं टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण आणखी बेलाचे तर मी तुम्हाला सांगितलं, असे पेरूचे, आंब्याचे, वेगवेगळ्या प्रकारचे फळझाडं, ज्या फळाचे पानं मध्ये चीक नाही आहेत असे पानं आपण त्याच्यात वापरतो. फळझाडाचे सर्व प्रकारचे फळं, जे फळं आपण खातो त्या सर्व प्रकारचे फळांचे पानं आपण वापरू शकतो. तर मग त्याच्यामध्ये काही औषध गुणधर्म असणारे पिंपळ आहे. आता पिंपळाला फळं येत नाही, पण पिंपळाचं पान पण त्याच्यात वापरलेलं आहे. पिंपळाचं पान हार्टसाठी चांगलं आहे. तुळशीचं पान 180 प्रकारचे आजार बरं करणारं आहे, श्वसन संस्थेसाठी, पचन संस्थेसाठी, सगळ्याच याच्यावर तुळस काम करते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक पारिजातक आहे. पारिजातक ही अशी एक वनस्पती आहे ज्याला हरसिंगार हिंदीमध्ये म्हणतात. पांढऱ्या कलरचे फुलं येतात त्याला, शेंद्री कलरचे दांडी असते फुलाला आणि रात्री ते फुलं पडतात बघा. असं पारिजातक जवळपास सगळ्यांना माहिती आहे. ते पारिजातकाचं पान आहे. तर त्या पारिजातकाचं वैशिष्ट्य असं आहे, तुमच्या सांध्यातला सर्व वात, तुमच्या बॉडीमधले सगळे टॉक्झिन्स बाहेर काढण्याचं काम हे आपलं पारिजातक करतं. मग पारिजातकाचे पण पानं एक 8-10 प्रकारचे जेवढे तुम्हाला उपलब्ध होतात तुमच्या घराच्या आजूबाजूला. कधी आपण स्टिविया उपलब्ध असलं तर स्टिविया पण टाकतो. स्टिविया नॅचरल शुगर कंटेंट असलेलं, शुगर नॉर्मल करण्यासाठी इन्शुलिन प्लांट त्याला म्हटलं जातं, त्याचे पण पानं आपल्याकडे कधी कधी आपण स्मूदीमध्ये वापरतो.
सर, हे चहापेक्षा खूप छान असं म्हणजे पेय आहे सकाळी.
हा, आता तुम्ही अनुभव घेतला, आम्ही तर चहा घेतच नाही, कधी चहा घेण्याचा योग येत नाही आमचा जवळपास, आणि मग त्याच्यामुळं आम्ही घ्यायचा जर ठरलं तर मग कशाय घेतो.
हो. सर, मग ह्याचे साईड इफेक्ट वगैरे काही असं?
कुठल्याही साईड इफेक्ट नाही. मी सांगितलं तुम्हाला, हिवाळा जर असेल त्याच्यात मिरे, लवंग, दालचिनी आणि आलं तुम्ही टाकू शकता. ओलं आलं तुम्ही उन्हाळ्यातही थोड्या प्रमाणात टाकू शकता. आलं गरम असतं म्हणून कमी वापरायचं असतं उन्हाळ्यात. तर दोन प्रकारच्या स्मुदी असतात, एक कशाय असतात. उन्हाळ्यात आपण मिरे, लवंग, दालचिनी त्याच्यात वापरत नाही जास्तीचे, वापरलं तरी चुकटीभर. आणि हिवाळ्यात तर मिरे, लवंग, दालचिनी जर तुम्ही वापरले तुम्हाला कफ, सर्दी, खोकला होतच नाही, होतच नाही. आमचं चॅलेंज आहे, जर तुम्ही कशाय घेतला सर्दी, कफ, खोकला तुम्हाला होतच नाही.
सर, खूप छान अशी माहिती दिला सर आपण, कारण चहाने वगैरे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये ॲसिडिटी वगैरे वाढते, भूक वगैरे मंदावते आणि तुम्ही नैसर्गिक म्हणजे गोष्टी घेऊन त्यापासून चहासारखा एक छान असा पेय या ठिकाणी आपण कसा बनवायचा त्याबद्दल माहिती दिलात. खूप खूप धन्यवाद सर.